नमस्कार. आजचा व्हिडिओ म्हणजे रोजची सकाळची सुरुवात ही प्रेरणादायी विचारांनी झाली तर आपला पूर्ण दिवस हा आनंदी व सकारात्मक जातो. प्रेरणादायी विचार आपल्या आयुष्यात खूप गरजेचे असतात, कारण ते आपल्या मनाला सकारात्मक दिशा देतात. रोजचे चांगले विचार ऐकल्यावर आपली मानसिक ऊर्जा वाढते, आत्मविश्वास निर्माण होतो आणि दिवस चांगला जातो. जेव्हा आयुष्यात अडचणी येतात तेव्हा हे विचार आपल्याला हार न मानता पुढे चालण्याची प्रेरणा देतात. थोडक्यात सांगायचं तर प्रेरणादायी विचार म्हणजे मनाला दररोज मिळणारं बळ, जे आपल्याला मजबूत आणि आशावादी बनवतं. म्हणूनच आपण रोज सकाळी असे 10 विचार बघणार आहोत जे आपण रोज सकाळी स्वतःच्या मनाला सांगितलं पाहिजे व ऐकलं पाहिजे. प्रेरणादायी विचारांमुळेच आपल्या आयुष्याला नवी कलाटणी मिळते व आपला आत्मविश्वास बळकट होतो. त्यामुळेच सर्वात प्रथम पहिला विचार आहे, आजचा दिवस नवी संधी घेऊन आला आहे, त्याला सोनं करायची जबाबदारी माझी आहे आणि ते मी करणारच. दुसरा विचार, कालचं गेलं, आजचं माझं आहे आणि मी आज उत्तम देणार आहे. तिसरा विचार म्हणजे मी जिथे आहे तिथूनच मी माझं स्वप्न सुरू करू शकतो. चौथा विचार म्हणजे जिंकायचं असेल तर भीतीवर नाही, विश्वासावर चालावं लागतं. पाचवा विचार, प्रत्येक सकाळ मला आठवण करून देते, मी अजूनही प्रयत्न करू शकतो. सहावा विचार, लहान बदल रोज केले तर मोठं आयुष्य घडवता येतं. सातवा विचार, इतरांशी नव्हे स्वतःशी स्पर्धा करा. आठवा विचार, आनंद बाहेर नाही, तो माझ्या दृष्टिकोनात आहे. नववा विचार, प्रत्येक चूक मला अधिक मजबूत बनवते. आणि शेवट म्हणजे दहावा विचार, देवाने मला अजून एक दिवस दिला आहे म्हणजे अजून काहीतरी सुंदर घडायचं आहे. रोज सकाळी तुम्ही जेव्हा हे 10 विचार म्हणाल आणि ऐकाल त्यावेळेला तुमच्या मनाची ऊर्जा वाढेल, त्याचबरोबर नकारात्मक विचारांना आळा बसेल, ध्येयाकडे लक्ष ठेवायला मदत करतात, त्याचबरोबर आत्मविश्वास वाढेल, दिवसाची सुरुवात सुंदर करता येईल, आयुष्यामध्ये स्थिरता आणता येईल, आपल्या विचारांची दिशा बदलतात, त्याचबरोबर नकारात्मकताऐवजी आपण उपाय शोधायला शिकू व प्रेरणादायी विचारांमुळे आपण नेहमी सकारात्मक राहू. अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण पॉझिटिव्ह दिवसाची सुरुवात करू त्यावेळेला आपण आपल्या ध्येयाकडे लक्ष ठेवायला खूप मदत करू. रोज आठवण करून देऊ स्वतःच्या ध्येयाला, स्वतःच्या उद्दिष्टांना की आपल्याला हे करायचं आहे, आपल्याला ही ध्येयप्राप्ती करायची आहे. त्याचबरोबर आत्मविश्वासाचं फळ काय असतं हे आपल्याला नक्कीच यातून समजेल. प्रेरणादायी विचार ऐकल्यावर किंवा वाचल्यावर मी हे करू शकतो असा आत्मविश्वास आपोआप निर्माण होईल.
म्हणूनच सकाळी एखादा चांगला विचार ऐकल्यावर मन प्रसन्न होतं आणि दिवस सकारात्मकतेने जातो. त्यामुळेच प्रेरणादायी विचार रोज हे 10 ऐकल्यावरती तुमची मानसिक स्थिती आपोआपच बदलायला लागेल. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही नकारात्मक असाल त्यावेळेला तुम्ही हे ऐकलं तर तुम्ही सकारात्मक व्हाल. त्यामुळे रोज सकाळी हे 10 विचार न चुकता ऐका, नक्कीच तुम्हाला 10व्या दिवशी फरक जाणवेल. आयुष्यात नेहमी पॉझिटिव्ह राहा. धन्यवाद.